Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Tathagata भगवान बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना स्मरण करून, वंदन करून आज 20व्या बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेल्या मुळावा गावामध्ये ही परिषद संपन्न होत आहे. या परिषदेचे संयोजक, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक पूज्य धम्मसेवकजी महास्थवीर, आताच ज्यांनी माझ्याबद्दल दोन शब्द कौतुकाचे व्यक्त केले, असे प्राचार्य डॉक्टर खेमधम्मजी महास्थवीर, त्यांच्या बाजूला बसलेले डॉक्टर सत्यपालजी महास्थवीर, सर्वच मंचावर असणारे ज्येष्ठ भिक्खू संघ, सर्वांचीच नावे या ठिकाणी घेता येतील, परंतु त्या सर्वांना मी या ठिकाणी नम्रपणे वंदन करतो भिक्खू संघाला. आणि मंचावर श्रामणेर संघ, भिक्खुनी संघ सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्याही प्रती मंगल कामना. या परिषदेसाठी वेगवेगळ्या भागातून उपस्थित असलेले सर्व श्रद्धा संपन्न उपासक आणि उपासिकांनो, आता आजच्या या परिषदेच्या या दुसऱ्या दिवसाच्या या सत्राला प्रारंभ झालेला आहे. मी आत्ताच धम्मसेवक भंतेजी सोबत बोलत होतो. त्यांनी सांगितलं की कालपासून ते या क्षणापर्यंत 20 प्रवचन भिक्खूंची या ठिकाणी झालेली आहे. आणि ही 20 प्रवचन अनेक विषयांमध्ये झालेली आहे, अनेक विषयांवर झालेली आहेत. मुळात पत्रकांमध्ये, आपल्या पत्रकामध्ये धम्म परिषदेच्या भिक्खूंना विषय या ठिकाणी म्हणजे दिलेले आहेत. एक चांगली सुगरण जशी असते, ती सुगरण घरातल्या सर्व मंडळींना उत्तम आणि स्वादिष्ट रुचकर अशा पद्धतीचं भोजन बनवते आणि खाऊ घालते. तशा पद्धतीनं आजची ही धम्म परिषद म्हणजे तशाच हेतून आदरणीय भंतेजी धम्मसेवकजी यांनी ठेवलेली आहे. ते अत्यंत आमच्यामध्ये सुगरण आहेत आणि त्या सुगरण जशी ज्या पद्धतीनं आहे त्या पद्धतीनं या ठिकाणी त्यांनी प्रत्येकाला एक एक विषय या ठिकाणी दिलेले आहेत. जो पहिल्या विषयापासून या ठिकाणी उपस्थित आहे त्याला, जो उपासक किंवा उपासिका या ठिकाणी उपस्थित आहे त्या उपासक आणि उपासिकेला परिपूर्ण या सर्व धम्माच्या विषयांचं ज्ञान या ठिकाणी अनेक अर्थानं झालेलं असावं. बंधूंनो, बौद्ध धम्म अतिशय विशाल आहे. बौद्ध धम्माचं तत्वज्ञान अत्यंत अत्यंत म्हणजे मोठ्या स्वरूपाचं आहे, तेवढंच दर्जेदार आहे, तेवढंच वैचारिक आहे, तेवढंच आचरणासाठी शुद्ध आहे. बुद्धाचं तत्वज्ञान म्हणजे बुद्धाचे तत्व, बुद्धाचं जे काही ज्ञान आहे ते उच्च प्रतीचं आहे. विशेषतः ते केवळ आणि केवळ मानवाच्या हितासाठी आहे. मानवाच्या प्राणी मात्राच्या जे जिवंत आहेत अशा सर्व प्राणी मात्रांच्या हितासाठी बुद्धाचं तत्वज्ञान, बुद्धाचं एकूण वाङ्मय या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपण ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. बुद्धाचा धम्म एकतर आपल्याला ऐकावा लागेल किंवा तो वाचन करावा लागेल. आणि जर या दोन्ही गोष्टी जर होत असतील तर आपोआप त्यामध्ये आचरण करावं लागेल. म्हणजे एकतर ऐकावा लागेल किंवा त्याचं चिंतन म्हणजे अभ्यास करावा लागेल आणि तिसरं म्हणजे त्याचं आचरण करावं लागेल. या तीन गोष्टीनं बुद्धाचा धम्म परफेक्ट आपल्यामध्ये येऊ शकतो. आणि त्याच्यासाठी एक पहिली पायरी, त्याचा पहिली जी स्टेप आहे ती स्टेप म्हणजे धम्म ऐकणे, धम्म श्रद्धापूर्वक समजून घेणे हे अत्यंत गरजेचं आहे. धम्माला समजणं, धम्माला समजून घेणं हे त्यातलं पहिलं अंग आहे. कुणालाही कुणालाही आता मला वाटतं म्हणजे वेगवेगळ्या धर्माचे लोक, वेगवेगळ्या संप्रदायाचे लोक बुद्ध धम्माकडे आकर्षित होत आहेत. ते कशामुळे आकर्षित होत आहेत? बुद्धाचं तत्वज्ञान जर जर आपण स्पर्धा जर लावली किंवा पटवून सांगण्याचा जर प्रयत्न जर केला तर बुद्धाचं तत्वज्ञान सर्व धर्मापेक्षा मोठं तत्वज्ञान आहे, सर्वात दर्जेदार तत्वज्ञान आहे.
का तत्वज्ञान आहे? कारण त्या धम्मामध्ये, बुद्धाच्या धम्मामध्ये, बुद्धाच्या शिकवणीमध्ये मानव, माणसाचं मन, माणसाचं जीवन आणि माणसाच्या जीवनाच्या शुद्धतेसाठी, स्वच्छतेसाठी, दुःखमुक्तीसाठी बुद्धाचा उपदेश आहे. लोक दुःखमुक्त होण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तुम्ही सामान्य लोक जेव्हा म्हणतो आपण, लोक देवाधर्माच्या नादाला जे लागलेले आहेत ते का लागलेत किंवा देवधर्म का करतात, असा जर प्रश्न तुम्हाला जर आम्ही केला तर त्याचं साधं उत्तर आहे, भंतेजी आम्हाला सुखी राहायचंय आणि सुखी राहण्यासाठी आम्ही तेल, तूप, धूप अनेक प्रकारचे म्हणजे हे सगळ्या गोष्टी आपण करत असतो. दुःखमुक्तीसाठी हा मार्ग काही चांगला नाही, दुःखमुक्तीसाठी हा मार्ग योग्य नाही, अगदी हा मार्ग हीन आहे, हलक्या दर्जाचा हा मार्ग आहे. जर तुम्हाला या जीवनामध्ये दुःखमुक्त व्हायचं असेल तर दुःख काय आहे याच्याबद्दल आपल्याला त्याचं आकलन होणं गरजेचं आहे, याच्याबद्दल आपल्याला अभ्यास होणं गरजेचं आहे. दुःख जर आपल्याला कळालं, फक्त आपल्याला एवढं दुःख माहित आहे, जेव्हा आपल्याला त्रास होतो तेव्हा ते आपल्याला दुःख वाटते, बरोबर. समजा उदाहरणार्थ साधं बसण्याचं या ठिकाणी दुःख आहे, 2 दिवसापासून इथे त्रास व्हायला, काही लोक बसून आहेत, तर त्यांना वाटते की हे बसण्याचं दुःख आहे, साहजिकच आहे, हे पण दुःखच आहे, हे पण दुःखच आहे. बुद्धाने दुःखाचे अनेक दोन प्रकार प्रामुख्याने सांगितलेत, एक शारीरिक आणि मानसिक. शारीरिक आणि मानसिक हे दोन प्रकारचं दुःख आपल्याला पाहायला मिळतं. शरीरामुळे शरीर दुःखी होत नाही. काटा मोडल्यानंतर तुम्हाला असं वाटतं की शरीर दुःखी होतं, शरीर थोड्या वेळासाठी ते दुःखी होतं. काटा जेव्हा आपल्या पायामध्ये मोडतो, जातो, शिरतो, तेव्हा थोड्या वेळासाठी ती जागा म्हणजे एक तर त्याच्यावर सूज येते, खराब होते आणि तिथे आपल्याला थोडं दुखायला लागते. पण त्याचा सगळ्यात जास्त दुःख आपल्या मनाला होतं. आणि म्हणून या शरीरापेक्षा मनाला होणारं जे दुःख आहे त्यावर भगवान बुद्धाचं संशोधन आहे, त्यावर बुद्धाचं चिंतन आहे, त्यावर बुद्धाचा अभ्यास आहे, त्यावर भगवान बुद्धाची शिकवण आहे. आणि म्हणून आपण या जगामध्ये जेवढे काही शारीरिक दुःख आहेत या शारीरिक दुःखाला किंमत नाही. सकाळी सकाळी संस्कार आस्था चॅनलवर एक महाराज येतात आणि ते तुम्हाला सांगतात की शारीरिक दुःख कशी कमी करायचे, शारीरिक दुःखाची वेदना कशी कमी करायची कुणाला ते मग ते सांगतात. कधी कधी ते तुम्हाला ध्यान पण शिकवतात, पण ते त्यांच्या पद्धतीने शिकवतात, बरोबर. प्राणायामच्या रूपामध्ये तो तुम्हाला ध्यान सांगतात, आनापान करायला सांगतात, काही उड्या मारायला सांगतात, कोणी श्वास म्हणजे वेगवेगळे प्रकार तुम्ही आस्था चॅनलवर पाहता. त्या बाबाचं, त्या महाराजाचं नाव तुम्हाला सर्वांना माहित आहे, ते रामदेव बाबा, बरोबर आहे. आणि ते शिकवते.
हे गोष्ट ध्यानात ठेवा, या जगामध्ये ज्याला हात नाहीत तेही माणसं जगत आहेत, ज्याला पाय नाहीत तेही माणसं जगत आहेत. काही लोक बहिरे असतानाही लोक जीवन जगत आहेत, काही लोकांना बोलता येत नाही तरी पण लोक जगत आहेत. जगत आहेत का नाही? बिलकुल जगत आहेत. काही लोकांना चालता येत नाही, बसता येत नाही, फक्त पडून आहेत, ते पण लोक जगत आहेत. ध्यानात ठेवा, हात पाय शरीर असेल किंवा म्हणजे अपंगत्व सुद्धा असू शकतं, तरी देखील तो व्यक्ती तो शरीराने कमजोर जरी असला तर तो मनाने मात्र तो फार सशक्त असतो. आणि त्याच्याकडे बघून आपण शिकलं पाहिजे, त्याच्याकडे पाहून आपण समजून घेतलं पाहिजे तो जीवन कसं जगतो. आणि म्हणून बुद्धाने या जगामध्ये या सर्व प्राणी मात्रांचा विचार केलाय. प्राणी मात्रांना जसं आपल्याला फक्त दोन हात आणि दोन पाय आहेत, इतर प्राण्यांना जास्त हात असू शकतात, पाय असू शकतात, अनेक प्रकारचे प्राणी आहेत त्यांना हात पाय जास्त असतात. या सर्वांचा विचार केल्यानंतर बुद्धाने या सगळ्यांमध्ये असणारं मुख्य काय आहे, तर त्यांच्यामध्ये असणारी जी त्यांचं जे विज्ञान आहे, त्यांचं जे मन आहे, त्यांची जी चेतना आहे, ती चेतना, ते मन आणि ते विज्ञान हे जर दुःखी जर झालं तर तो मनुष्य सुदृढ असून सुद्धा तो या जगामध्ये मनाने अपंगत्व धारण केलेला व्यक्ती कधीही सुखी होऊ शकत नाही, हे बुद्धानं सांगितलं. एक माणूस अगदी धष्टपुष्ट होता, अगदी शक्तिवान होता, ताकदवान होता आणि त्याचं मन म्हणजे तो मनाने फार कमजोर होता, मनाने फार दुःखी होता, मनाने फार हलका होता. आणि मनाने हलका झालेला माणूस तो जीवन जगू शकत नाही सुखाने. मनाने दुःखी असलेला माणूस सुखी होऊ शकत नाही. आणि म्हणून बुद्धानं सांगितलेलं तत्वज्ञान आपल्याला कळणं गरजेचंच आहे. आणि म्हणून दुःख काय, शरीराचं दुःख मोठं का माणसाच्या मनाचं दुःख मोठं, याचा आपल्याला सारासार म्हणजे याचा फरक आपल्याला जाणून घेता आला पाहिजे. याचा स्पष्ट याच्यातला भेद आपल्याला समजला पाहिजे. शारीरिक दुःखापेक्षा मानसिक दुःख फार मोठं आहे. मानसिक दुःखाने आपण फार व्याकुळ आहोत. शरीराने काहीच माणसं दुःखी नाहीत, मनाने फार दुःखी आहेत. आणि मनाने दुःखी असल्यामुळे माणसामध्ये अनेक प्रकारच्या म्हणजे अनेक प्रकारचं आचरण वाईट होऊ शकतं, अनेक प्रकारचं आचरण चुकीचं होऊ शकतं. आणि म्हणून माणसाने या मनाला या मानसिक दुःखापासून दूर नेण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
बुद्धाने फार सुंदर एका ठिकाणी आर्य अष्टांगिक मार्गामध्ये, मी तुम्हाला जास्त बोलणार नाही, मी अर्धा तासच बोलणार आहे तुम्हाला. मूळ विषय जरी असला तर मी तुम्हाला मूळ विषयाकडे नेण्याच्या अगोदर हीच गोष्ट सांगणार आहे. अनेक मूळ विषयावर बोलणारे व्यक्ती आहेत माझ्याकडे, भिक्षू संघ बोलणार आहे, पण मी तुम्हाला या गोष्टी सांगणार आहे की बुद्धाने आर्य अष्टांगिक मार्गामध्ये सम्यक व्यायाम सांगितलाय, बरोबर? सम्यक व्यायाम हा आर्य अष्टांगिक मार्गामध्ये तो कशाला सांगितलाय, कुणाला सांगितलाय? हा सांगितलेला व्यायाम हा शरीराला नाही. आर्य अष्टांगिक मार्गामध्ये सम्यक व्यायाम जो बुद्धाने प्रतिपादित केलाय तो व्यायाम तो शरीराला व्यायाम सांगितलेला नाही. केवळ आणि केवळ मनुष्याच्या मनाला भगवान बुद्धाने तो व्यायाम सांगितला आणि तो सम्यकच आहे, तो चुकीचा व्यायाम होऊ शकत नाही. त्याचा व्यायाम हा अत्यंत महत्वाचा आहे. सुखी जीवनासाठी तो पूरक आहे, सुखी जीवनासाठी तो अत्यंत महत्वाचा आहे. जे लोक या व्यायामाचं पालन करतील त्याला वेळेची गरज नाही. लोक सकाळी सकाळी व्यायामाला फिरतात, जातात, जॉगिंग करतात, बरोबर? सकाळी सकाळी चालतात. तो व्यायाम खरं म्हणलं तर शरीरासाठी आहे, परंतु मनासाठी व्यायाम वेगळा आहे. आणि तो व्यायाम म्हणजे बुद्धानं सांगितलं जे चांगलं आहे, जे जे चांगलं आहे, जे जे कुशल आहे, जे जे चांगले विचार आहेत त्याला आत्मसात करण्याचा वारंवार व्यायाम, वारंवार कसरत केली पाहिजे, असं भगवान बुद्धाचं म्हणणं आहे. बुद्ध म्हणतात जे तुमच्या मनामध्ये चांगलं आहे त्या चांगल्या मनाला, त्या चांगल्या गोष्टीला तुम्ही मनामध्ये सतत सातत्यानं वाढवा, सातत्यानं त्याचा सराव करा. बुद्ध म्हणाले सातत्यानं त्याची प्रॅक्टिस करा, ती तुमच्यासाठी चांगलं आहे. तो व्यायाम तुमच्यासाठी किती चांगला आहे. मन सुदृढ झालं की तुम्ही या जीवनात सुखी आहे. मनाने तुम्ही कमजोर झाले, खचून गेले, तुम्हाला कोणी उठवू शकणार नाही, कोणी तुम्हाला धीर देऊ शकणार नाही, कोणी तुम्हाला आधार देऊ शकणार नाही. नुसतं आधार कार्ड घेऊन काय आधार मिळणार नाही तुम्हाला. कोणी धीर देऊन कोणी कुणाचं भलं करू शकत नाही. बुद्ध या जगाचे कल्याण मित्र आहेत. बुद्धाने संपूर्ण जगाचं कल्याण साधण्यासाठी बुद्धाचा उपदेश आहे. आणि एकमेव बुद्ध कल्याण मित्र जे आहेत ते डॉक्टर्स आहेत. आपल्या दुःखावर त्यांनी योग्य मात्रा आपल्याला दिलेल्या आहेत. त्या योग्य मात्रेचं चिंतन करून त्या योग्य मात्रेला आपण आपल्या जीवनामध्ये घेणं, आत्मसात करणं, उतरवणं हेच आपल्यावर ते म्हणजे आपलं सुख आहे. आणि म्हणून भगवान बुद्धाने आपल्याला सांगितलं की व्यायाम करा. दुःखात जर मानसिक दुःख जर कमी करायचं असेल, मनाने सुखी राहायचं असेल, मनाने अगदी प्रसन्न राहायचं असेल, मनाने तुम्हाला राग, द्वेष, लोभ, मोह, माया, मत्सर, ईर्ष्या, कपट, सुलबुद्धी, आकस, घृणा या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुमच्या मनाला कुठेही स्पर्श करू द्यायच्या नसतील तर तुम्हाला या चार प्रकारचे व्यायाम तुम्हाला अत्यंत करणं गरजेचं आहे.
कधी पण करा, घरात बसताना करा, चालताना करा, बोलताना करा, बसताना करा, झोपताना करा, प्रत्येक गोष्टी फक्त विचार करायचा आहे, माझ्या मनामध्ये जे चांगलं आहे ते कधीही मी संपवणार नाही, ते चांगलं सातत्यानं टिकवून ठेवणार. हा पहिल्या प्रकारचा व्यायाम तुम्ही करत राहा. दुसऱ्या प्रकारचा व्यायाम बुद्धानं सांगितला, जे मनात चांगलं नाही, तुमच्या मनामध्ये ती रिकामी जागा आहे, तुमचं मन दिसत नाही तुम्हाला, पण मन आहे, ते दिसत नाही पण एवढं सगळ्यामध्ये आहे. अदृश्य असताना सुद्धा दृश्य गोष्टी करण्यासाठी मन तयार आहे. आणि म्हणून या मनाचा अभ्यास, या मनाला सराव, या मनाचं चिंतन, या मनाला नीट करणं गरजेचं आहे. संत कबीर एका ठिकाणी सुंदर म्हणतात, एक माणूस आपल्या केसांना विचरत होता, केसांना नीट करत होता आरशामध्ये बसून बघत. तर संत कबीर उदाहरण देतात की अरे या केसांनी काय केलंय तुझं वाटोळ, या केसांनी तुझं काय नुकसान केलंय, जे या केसांना तू वारंवार नीट करण्याचा प्रयत्न करीत आहेस, या केसांना तू आकार देण्याचा प्रयत्न करीत आहेस. तुझ्या ज्या मनानं वाईट केलंय, तुझ्या जीवनाचं ज्या मनामुळे वाटोळ होत आहे, त्या मनाला तू नीट का करीत नाहीस? असं संत कबीराचं फार सुंदर एक म्हणजे लोकांना सांगलंय. मनाला नीट करा बुद्ध म्हणले, आणि मनाला नीट करायचं असेल तर मनामध्ये जे चांगलं आहे त्याला वाढवा. हा पहिला व्यायाम करा बुद्ध म्हणाले. जे मनामध्ये जे चांगलं नाही, जे बाहेर आहे, बाहेरून येणार आहे, त्या मनामध्ये त्या चांगल्या गोष्टीला मनात आणण्याचा सतत प्रयत्न करा. जे जे चांगलं आहे, आता इथं तुम्हाला ह्या गोष्टी चांगल्या चालल्या, इथं एक एक भंतेजी तुम्हाला उपदेश द्यायला, एक एक भंतेजी 10 पुस्तक वाचत आहे आणि तुमच्याकडे एकदम तुम्हाला असं व्यवस्थित नीट नीटकं करून देण्याचं काम पाकडून निसून आहे की नाही, सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं देण्याचं काम करत आहे भंतेजी. फक्त तुम्हाला आता ते घ्यायचंय, एवढं सगळं घ्यायचंय. पण तुम्हाला इथे हे जर आवडत नसेल आणि भांडणं जर काही लोकांना भांडणं ऐकायची फार सवय आहे, भांडणं लागले की लोक बघ्याची भूमिका घेतात, त्यानं भलं तुमचं होणार आहे, त्याचं तुमचं कल्याण होणार आहे. काही लोकांना चित्रपट बघावा वाटतो, त्यानं भलं होणार आहे. पैसे खर्च करून पहिला शो, दुसरा शो, तिसरा शो, करोडो रुपये तुमच्या पैशावर ते कमवू लागलेत आणि तुम्ही त्याला बघत आहात. कुणाला कीर्तन आवडतंय, कुणाला डान्स आवडतंय, कुणाला काय आवडतंय, कुणाला काय आवडतंय. इथे जे सत्य सांगत आहे, तुमच्या जीवनाचं सत्य सांगत आहे, तुमच्या जीवनाला असणाऱ्या ज्या पूरक गोष्टी सांगत आहेत, त्याचं तुम्ही चिंतन करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ही चांगली गोष्ट आहे, हा चांगला विचार आहे आणि या चांगल्या विचाराला आत्मसात करणं हा दुसरा व्यायाम आहे, तो सतत घ्यायचा. जर तुम्हाला कोणी चांगलं सांगत असेल, जर तुमच्या कल्याणाचं चांगल्या गोष्टी बोलत असतील, चांगल्या गोष्टीचा विचार वारंवार तुमच्यामध्ये तुमच्या समोर जर प्रकट होत असेल तर तुम्ही त्याला धारण करणं हा दुसरा व्यायाम आहे, त्याला आत्मसात करणं हा दुसरा व्यायाम आहे. तुम्ही परंतु जे चांगलं आहे तुम्हाला जे इथं बोलल्या जाणार आहे, मग ते आई वडील असतील, आपला मित्र असेल, मैत्रीण असेल, आपले कोणी जरी असतील, ते जर तुमच्या चांगल्या हिताचं, तुमच्या कल्याणाचं बोलत असतील तर तो विचार आत्मसात करणं गरजेचं आहे. ध्यानात ठेवा, याला श्रीमंत माणूस लागत नाही ग्रहण करण्यासाठी, त्याला निरंक ज्याच्याकडे निर्धन असा व्यक्ती नाही. सुप्रबुद्ध महारोगी होता, पण त्याने मन लावून ऐकलं, त्याने मन लावून ऐकलं, म्हणजे जनसमुदायाच्या बाजूला जाऊन बसून त्याने सगळं ऐकलं आणि त्याचं कल्याण झालं जीवनाचं. आणि म्हणून जे चांगलं आहे त्याला तुम्ही आत्मसात करणं हा दुसरा व्यायाम बुद्धाने सांगितलेला आहे. तिसरा व्यायाम, जे तुमच्या मनामध्ये वाईट आहे, जे तुमच्या चांगलं नाही, तुमच्या मनाला खराब करणाऱ्या गोष्टी आहेत, जे अकुशल आहे, वाईट आहे, पाप आहे, त्याला काढून टाकायचा तिसरा व्यायाम बुद्ध म्हणले करा. हा व्यायाम करता का तुम्ही? बिलकुल करत नाही. जे जे तुमच्या भल्याचं नाही त्याला आत्मसात आधी करता. काय बुद्धी आपली, बुद्धिमत्ता. जे आपल्या फायद्याचं नाही त्याला आपण आत्मसात करतो आणि जे आपल्या फायद्याचं आहे त्याला आपण आत्मसात करीत नाही. चांगलं सांगत असताना कोणी ऐकत नाही. लोक जर दुसऱ्याचं वाईट जर सांगत असतील तर कान देऊन ऐकतात. हे आपली भावना. मनुष्याचं जीवन काय आहे, मी जन्माला का आलो, माझं जीवन कशासाठी आहे, याची विचारच आपल्यामध्ये नाही. आणि हा विचारच आपल्याला धम्माकडून मिळत असतो. आणि म्हणून आपण तिसरी गोष्ट म्हणजे जे वाईट आहे, जे आपल्या मनाला क्लेश दुःख देणाऱ्या गोष्टी आहेत ते म्हणजे वाईट आहे आणि त्याला काढण्याचा तिसरा व्यायाम आपण केला पाहिजे. चौथा व्यायाम बुद्धानं सांगितला, जे मनात जे वाईट आहे, बाहेरून येणारे जे आहे, दुसऱ्यामुळे दुसऱ्याचे भांडणं पाहून आपल्या घरात भांडणं होताना दिसतात, दुसऱ्याचं पाहून आपलं मन विचलित होताना दिसतंय, दुसऱ्याचं पाहून आपलं डोकं खराब होतंय. अशा गोष्टी बाहेरल्या बाहेरच ठेवायच्या, त्याला मनात येऊ द्यायचंच नाही. हा चौथा व्यायाम बुद्धाने सांगितला. हे जर आपल्याला कळालं तर मन दुखी होईल का? मन वाम मार्गाला जाईल का? माणसाला चांगुलपणाच्या मार्गावर जर न्यायचं असेल तर तुम्हाला धम्मच शिकावा लागेल. तुमच्याकडे फक्त प्रबोधन आहे आणि जे लोक मन लावून ऐकतील त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन आहे, बाकी कुणाचंही परिवर्तन नाही. तुम्ही चार दिवस एखाद्या दारुड्या माणसाला मारू शकता, तुम्ही मारून त्याला तुम्ही गप करू शकता, पण 4 दिवसानंतर तो माणूस परत तुमच्यापासून सुटून तो दारू पिऊ शकतो. पण ध्यानात ठेवा, बुद्धाचं प्रवचन, बुद्धाचं प्रबोधन, बुद्धाच्या धम्माची शिकवण जर ती एकाच शब्दामध्ये जर ती जर आमच्यावर ती जर लागू जर झाली त्याने ती जर बुद्धाचं प्रवचन मन लावून जर ऐकलं तर त्याला बांधायची गरज नाही, त्याला मारायची गरज नाही, त्याला कुठल्याच गोष्टीचं लोभ आमिष द्यायची गरज पडत नाही. तो आपोआप ती दारू सोडून टाकतो, आपोआप ती चोरी करायचं सोडून देतो, आपोआप तो व्याभिचार करायचं सोडून देतो, तो खोटं बोलणं, निंदा, चुगली, चाळी करायचं सोडून देतो. ही बुद्धाच्या धम्माचा सगळ्यात मोठी किमया आहे. भगवान बुद्धाच्या धम्माच्या शिकवणीचा हा परिणाम आहे आणि ते कुणालाही जमलं नाही. या जगातले सगळे धर्म आणि सगळे धर्म संस्थापक ते लोकांवर जबरदस्ती बदलवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. कोण कशा पद्धतीनं, कोण कशा पद्धतीनं लोकांना परिवर्तित करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. कोणी लोभ देतात, कोणी मोह दाखवतात, कोणी तुम्हाला चमत्कार दाखवतात, कोणी तुम्हाला अज्ञानाकडे नेतात, कोणी तुम्हाला काय नाही ते स्वर्ग नरकाच्या भाषा करतात. बुद्धाने सगळं सोडलं आणि केवळ आणि केवळ मनुष्य, मनुष्याचं मन, मनुष्याचं जीवन आणि मनुष्याच्या जीवनामध्ये येणारे जे कुशल आणि अकुशल ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल भगवान बुद्धाचं चिंतन झालं आणि भगवान बुद्धाने लोकांना जागृत केलं. मरण केवढं मोठं दुःख आहे. मरण ढोबळ मानामध्ये दिसणारं दुःख आहे आपल्याला. मरण मेलं की माणसाचे डोळे आपोआप पाणावतात. दुःख मोठं आहे. दुःख म्हणजे एखादा व्यक्ती मेल्यानंतर सरळ सरळ दिसणारं दुःख आहे. न मरता एखादा व्यक्ती मेला जरी नाही, साध्या गोष्टीवर आपल्याला दुःख होत आहे. साध्या गोष्टीवर, बसण्यासाठी दुःख, चालण्यासाठी दुःख, बोलण्यासाठी दुःख, खाण्यासाठी दुःख, इथं झोपायचे मला त्याच्यासाठी दुःख है ना, मला आधी यायचे त्याच्यासाठी दुःख. बसमध्ये, रेल्वेमध्ये आपण बसताना दुसऱ्याच्या सीटवर भांडण करतो, हे दुःख नाही का तुमचं? इथून साध्या गोष्टी आहेत. आतलं दुःख लय मोठं आहे. आतलं लोक जेव्हा दुःख बोलतात ना तेव्हा आपोआप त्यांच्या डोळ्यातून खळखळ पाणी वाहताना दिसतंय. आणि मग बंधूंनो, बुद्धानं सांगितलंय मनुष्याला सत्य सांगायचं. अहो, बुद्धानं लोकांना हे का सांगितलं? बुद्धाने लोकांना मरण सांगून बुद्धाने भीती नाही निर्माण केली, तर बुद्धाने लोकांना जागृत केलं. अरे मरण आहे, कधी ना कधी तुम्हाला मरण आहेच, हे बुद्धानं सत्य सांगितलं आणि हे सत्य सांगून लोकांना जागृत करण्याचं काम केलं आणि लोकांचे डोळे पुसायचं काम बुद्धाने केलं, लोकांचे अश्रू थांबवण्याचं काम बुद्धाने केलं. नो, दुःख अनेक प्रकारचं आहे. मरण हे ढोबळ आहे, मरण हे ढोबळ आहे. पण जी इच्छा आहे ना, जी तुमच्या मनामध्ये, माझ्या मनामध्ये जी वारंवार जी अनेक गोष्टीसाठी लफलफ करत आहे, अनेक गोष्टीसाठी तयार आहे, अनेक गोष्टीसाठी उतावीळ आहे, ती इच्छाच माणसाचं दुःख आहे. ही गोष्ट आपण समजून घ्या.
इच्छा ही माणसाचं दुःख आहे. मग तुम्ही म्हणसाल बुद्धानं सांगितलंय का, मग इच्छा मारायच्या काय, इच्छा व्यक्त करायच्या नाही का? बुद्धानं तसं सांगितलंच नाही. बुद्ध म्हणले इच्छावर दमन करा, इच्छांचं पूर्ण इच्छा असणाऱ्या ज्या काही त्याच्यावर संयम करा. इच्छेला भगवान बुद्धानं तृष्णा नावाचा शब्द दिला. अनेक गोष्टीमध्ये तुमची तृष्णा आहे, अनेक गोष्टीमध्ये भूक आहे, अनेक गोष्टीमध्ये इच्छा आहे आणि ती इच्छा अनेक प्रकारची आहे, सुखात आहे, दुःखात आहे, कशामध्ये आहे. आणि मग ती दुःखात ते दुःख आपल्याला जास्त होत आहे आणि मग त्याचा विचार करणं आपण गरजेचं आहे. आणि म्हणून आपण धम्म परिषदा अटेंड केल्या पाहिजे. धम्म परिषदाच नाही, तुम्ही 5-5 दिवस तुम्ही बसलं पाहिजे, 10-10 दिवस शिबिर केले पाहिजेत. जसं विपश्यनाचं शिबिर करता तसं धम्म शिकायचं तुम्ही शिबिर करा, धम्म शिकायचं शिबिर करा. धम्माचं चिंतन करण्यासाठी भंतेजी लोकांना सगळ्या कामाला लावा. आमच्या लग्न, वाढदिवस, पुण्यतिथ्या हे आमचं कामच नाही. तुम्ही आम्हाला सगळ्याला, तुम्ही आता इथे एक एक भंतेजी एका एका गावात राहणार आहे आणि या सगळ्या भंतेजींना तुम्ही आग्रहपूर्वक विनंती करा की तुम्ही 5 दिवस 10 दिवस उपासक उपासिकांचं शिबिर लावा, तिथं अनेक प्रकारचे विषय घेऊन तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा, अशा पद्धतीची विनंती करा. भंतेजी लोकांना तुम्ही तुमच्या गावामध्ये धम्मदेशना बोलवण्यासाठी देण्यासाठी बोलवा, अनेक विषय घेऊन आता भंतेजी लोक फार सुंदर आपले भंतेजी लोक प्रवचन द्यायलेत आणि म्हणून याचा विचार करणं गरजेचं आहे. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये शारीरिक, मानसिक अतिसूक्ष्म असणारं जे दुःख आहे, जे माणसाच्या मनाची जी हळहळ, बेचैनी, जी व्याकुळता आहे, अप्रसन्नता आहे, माणसाच्या मनामध्ये जी काही, जे माणसाचं मन असं आतून जे लसलस होतंय, दुःखी जे होतंय, ते दुःख सगळ्यात जास्त मोठं आहे. आणि त्या दुःखाला कमी करण्यासाठी बुद्धाची वाणी आहे. नाही तर मरण तर सगळ्यांनाच येणार आहे, हे आपण सगळे जाणता. मरण सगळ्याला कधी येणार आहे हे आपण सगळे जाणता, पण त्याचे रिअलाइज आपण झालेलं नाही अजून. जे लोक मरणाच्या तिथून जाऊन आले त्यांनाच माहित आहे, जे लोक मरणाला गेलेच नाही त्याला काय माहित आहे, जे मरणाच्या जवळ गेले त्यालाही काही माहित नाही. रोज आम्ही मडे लोकांना लेकराला पाळण्यात घालण्यापासून ते माणसाला स्मशानात जाळण्यापर्यंत आम्ही पुढे असतो. आम्ही लोकांचा आक्रोश पण पाहतो आणि आम्ही लोकांचा आनंद पण पाहतो. आनंद पाहत असताना फार आनंद असतो, एवढा उत्सव असतो. आणि एवढा मग दुःख जेव्हा आम्ही पाहतो, जेव्हा मृत्यू किंवा तर लोकांचा आक्रोश पाहतो की लोक मूर्छित होतात, लोकांच्या दातखिळ्या बसतात, हे बी दुःखच नाही का? हे मनाला जास्त झालेलं दुःख आहे. आणि हे दुःख संपवायचं असेल तर बुद्धाच्या धम्माशिवाय तुम्हाला पर्याय नाही. आणि बुद्धाचा धम्म तुम्ही एक एक अंगानं, एका एका सूत्रानं, एका एका तत्वानं ते खोलून अगदी त्याचं म्हणजे पूर्ण संधी करून बुद्धाचा धम्म तुम्ही ऐकला पाहिजे. तुम्ही परावलंबी न होता तुम्ही स्वावलंबी, जे भंतेजी सांगत आहेत त्या भंतेजीनं सांगितलेला प्रत्येक शब्द देखील तुम्ही पुस्तकात तुम्ही वाचला पाहिजे, त्याला संशोधन केलं पाहिजे, तुम्ही अभ्यासक झालं पाहिजे. एवढंच मला या ठिकाणी सांगायचंय. आदरणीय भंतेजींना बऱ्याच भिक्षूंना बोलायचंय, त्यामुळे मी जास्तीचा वेळ घेणार नाही. मी भिक्खू संघाला मी थोडीशी वेळ मागून घेतली, त्याबद्दल भिक्खू संघाला मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आपण सगळे सधम्माला ग्रहण करा. सधम्माचे अनेक विषय आहेत, ते मन लावून ऐका, एवढंच या ठिकाणी सांगतो, इथेच थांबतो. परत एकदा भिक्खू संघाला वंदन करतो आणि आपल्या सर्वांच्या प्रती अनंत अशी मंगल मैत्री प्रकाशित करतो.